जालना येथील मेडिकल कॉलेज माननीय मंत्री अर्जुन खोतकर पाठपुराव्यानं खासदार श्रीकांत शिंदे यांचा हॉटेल सेफ्रॉन इथं मत. राज्यातील विधानसभेच्या जागा वाटपाचा निर्णय वरिष्ठ नेते लवकरच घेणार खासदार श्रीकांत शिंदे. जालना इथं हॉटेल सेफ्रॉनमध्ये दिली माहिती. आज दिनांक आठ रोजी मंगळवारी दुपारी साडेबारा वाजता जालना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील हॉटेल सेफ्रॉन इथं माहिती दिली आहे. राज्यात विधानसभेच्या शिवसेनेच्या सर्व जागा शिवसेनेचे नेते व राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वरिष्ठ नेते घेऊन लवकरच जागा वाटप करणार असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली. तसेच जालना इथं जे मेडिकल कॉलेज आलंय ते फक्त आणि फक्त माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या पाठपुराव्यामुळेच आला असल्याचा दावा यावेळी त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलाय. आणि या दाव्यावरूनच आता जालना शहरासह परिसरात पुन्हा एकदा मेडिकल कॉलेजच्या वादाला सुरुवात झाली असल्याची पाहायला मिळत आहे. कारण याच मेडिकल कॉलेजवरून मागच्या आठवड्यामध्ये सर्वच नेत्यांनी हे मेडिकल कॉलेज माझ्याच प्रयत्नातून झाला असल्याचा दावा केला होता आणि आता चक्क मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांनी माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या पाठपुराव्यामुळं आणि श्री मेडिकल कॉलेज जालना शहराला पाहायला मिळालं असल्यास स्पष्ट पत्रकार परिषदेमध्ये केलंय.
कुठे दावा करतं, कार्यकर्त्यांना इच्छा असते प्रत्येक विधानसभेमध्ये लढण्याची, कार्यकर्त्याची भावना जी आहे ती ठीक आहे, पण त्याच्यामध्ये निर्णय जो आहे हा वरिष्ठ पातळीवरती जो आहे हा घेतला जाणार. तिथे वरिष्ठ नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा हे सगळे मिळून जे आहेत हे निर्णय तिथे घेतील.
बरं, हा याने संभ्रम निर्माण होऊ शकतो कार्यकर्त्यांमध्ये. आता अवकाश कमी आहे, अशा वेळी भाजपनं अनपेक्षित दावा करणं कितपत योग्य आहे?
नाही, असं प्रत्येक इलेक्शनमध्ये या सगळ्या गोष्टी होत असतात की आमचे कार्यकर्ते कुठे आम्हाला वाटतं बाबा येईन विधानसभा जी आहे ती आम्ही निव निव निवडणूक लढली पाहिजे, तिथे आमचे कार्यकर्ते जे आहेत हे पुढे असतात, तिथे त्यांचे कार्यकर्ते कुठून त्यांना वाटत असतं की बाबा या जागेवरती आपण लढलं पाहिजे, पण अल्टिमेट निर्णय जो आहे, डिसिजन जो आहे तो तिन्ही नेते मिळून घेतील आणि इथे जो महायुतीचा उमेदवार जो आहे हा दिला जाईल तो शंभर टक्के मोठ्या मताधिक्याने जो आहे तो निवडून येईल. इथे आमचे खोतकर साहेब चांगल्या प्रकारे गेले अनेक वर्ष काम करतायत, त्यांच्या त्यांची मेहनत जी आहे इथे मंत्री देखील ते राहिलेले आहेत, त्यांच्या कार्यकाळामध्ये चांगलं काम देखील या जालनामध्ये उभं राहिलेलं आहे आणि पक्ष संघटना देखील आता त्यांच्या कार्यकाळ कार्यकाळामध्ये चांगली जी आहे ती होते. आणि त्याचबरोबर वेगवेगळी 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 उद्योगधंदे असतील, मेडिकल कॉलेज असेल, या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा जो आहे हा खोतकर साहेबांनी चांगल्या प्रकारे केला आणि ते काम करतायत.
नाही नाही, त्यांना मग तुम्ही क्लिअर असं क्लिअर का सांगत नाही?
आणि तुमचा प्रश्न क्लिअर करण्याचा आणि सांगण्याचा अधिकार मला नाही, मी आज एक कार्यकर्ता म्हणून ते काम करतोय. क्लिअर सांगण्याचा अधिकार जो आहे तो माननीय मुख्यमंत्री महोदयांना आहे आणि बाकी वरिष्ठ नेत्यांना आहे. लवकरात लवकर जे आहे जागा कोण कुठल्या जागेवरती लढणार हे तुम्हाला माहिती पडेल. पण तुम्हाला एकच सांगतो, जे काम आम्ही गेल्या दोन वर्षांमध्ये केलंय त्याच्याबद्दलची भावना मी आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडे फिरतोय, उत्तर महाराष्ट्रामध्ये गेलो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेलो, आज इथे विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये आलो.
मुंबईमध्ये आम्ही जातोय, सगळीकडे लोकांना खूप समाधान आहे की प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं आहे. विरोधक ज्या प्रकारे टीका करतात त्या टीकेवरती लक्ष न देता फक्त पॉझिटिव्ह काम, जनतेसाठी कसं काम होईल ते कसं, त्याच्यासाठी जे आहे शिंदेसाहेब झटत राहत आहेत, ते शिंदेसाहेब काम करतायत, म्हणून लोकांचा विश्वास जो शिंदेसाहेबांवरती वाढलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये महायुतीचं सरकार मोठ्या मताधिक्याने जे आहे महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन करेल.
एक हिंदी में, हिंदी हिंदी.